राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सोलापूर शहराध्यक्ष सुधीर खरटमल आणि प्रदेश उपाध्यक्ष यू एन बेरिया यांनी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची अकलूज इथं भेट घेतली.
यावेळी शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांनी सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ आतापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं आयोजित केलेल्या सर्व बैठका, पत्रकार परिषद, कार्यकर्त्यांशी संवाद, प्रचाराचं नियोजन, बूथ कमिटीबद्दल रणनीती, कॉर्नर बैठका आणि येणाऱ्या काही दिवसात होणाऱ्या मोठ्या सभा तसंच शहर जिल्ह्यातील इतर ताज्या परिस्थितीबद्दल संपूर्ण माहिती दिली. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी शहर अध्यक्ष सुधीर खरटमल आणि प्रदेश उपाध्यक्ष तथा प्रवक्ते ॲडव्होकेट यू एन बेरिया यांच्याकडून सोलापूर तथा माढा लोकसभा मतदारसंघातील संपूर्ण माहिती जाणून घेतली. सोलापूर शहरात सुधीर खरटमल हे अध्यक्ष झाल्यापासून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात उत्साहाचं वातावरण असून आपल्याला याबद्दल वेळोवेळी माहिती मिळालेली आहे. आपण सोलापूर शहराध्यक्षांच्या कार्यपद्धतीवर समाधानी असून लवकरच सोलापूर लोकसभा मतदारसंघात मोठ्या सभेचं आयोजन करावं अशी सूचना जयंत पाटील यांनी केली. या भेटीप्रसंगी पक्षनिरीक्षक शेखर माने, माढा लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील उपस्थित होते. ही भेट घडवून आणण्यासाठी पक्षनिरीक्षक शेखर माने यांनी पुढाकार घेतला.